मोरया गणेश मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर संपन्न. 101 रक्तदात्यांनी केलं रक्तदान. स्थानिक जळगाव जामोद शहरातील माळीखेड येथील मोरया गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं दिनांक 31 ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल 101 रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलं. सकाळी रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली होती. ठाकरे ब्लड बँक अकोला यांनी रक्त संकलन केलं. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे PSI Narayan Sarkate आणि पोलीस कॉन्स्टेबल सचिन राजपूत यांनी देखील सामाजिक बांधिलकी जपत आपलं रक्तदान केलं. मोरया गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं रक्तदानासाठी मंडळाचे अजय तायडे, दीपक इंगळे, भावेश इंगळे, धनंजय जाधव, पवन म्हसाळ, अतुल इंगळे, प्रतीक वाकेकर, आनंद सपकाळ, विवेक मानकर, अतुल दंडे, अर्जुन दंडे, मंगेश दंडे, आदित्य म्हसाळ, ऋषिकेश इंगळे, सौरभ तायडे, रितेश तायडे, रुपेश इंगळे, प्रसाद इंगळे, आनंद इंगळे, विनील म्हसाळ आदींनी सक्रिय सहभाग घेत रक्तदान शिबिर यशस्वी केलं. यावेळी दर्शनासाठी शहरातील महिला व भाविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली होती.